नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. तर आता आज आपण उदाहरणसंग्रह तेहतीस हा सोडवणार आहोत. तर पहिलं उदाहरण काय बघूया आपण. दोन ने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. म्हणजे काय, तर दोन ने भाग जाणाऱ्या तीन अंकी संख्या आपल्याला लिहायची, दोन ने भाग जाणाऱ्या. तर आपल्याला दोनची कसोटी ही माहीत आहे. दोनची कसोटी काय आहे की ज्या संख्येच्या शेवटी शून्य, दोन, चार, सहा, आठ, शेवटी म्हणजे एकक स्थानावर, ज्या संख्येच्या एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा आणि आठ हे अंक असतात त्या संख्येला दोन ने भाग जातो. तर अशा आपल्याला तीन अंकी पाच संख्या लिहायच्या. तर पहिली संख्या आपण बघूया, तीनशे चाळीस. आता बघा तीनशे चाळीस मध्ये हा जो एकक स्थानचा अंक आहे शून्य, तर या ठिकाणी काय आहे, शून्य आहे, म्हणजे या संख्येला दोन ने भाग जाणार आहे. ठीक आहे, दुसरी संख्या बघूया आपण, चारशे बावन्न. ज्या संख्येच्या एकक स्थानी दोन असेल तिला सुद्धा दोन ने भाग जाणार आहे, म्हणून चारशे बावन्न ही एक संख्या आपण दिलेली आहे. त्याच्यानंतर नऊशे चौऱ्याऐंशी, एकक स्थानी कुठला अंक आहे, चार अंक आहे, म्हणजे नऊशे चौऱ्याऐंशी ला दोन ने भाग जाणार आहे. त्याच्यानंतर सातशे छप्पन्न, एकक स्थानी कुठला अंक आहे, सहा आहे, म्हणजे या संख्येला म्हणजे सातशे छप्पन्न ला दोन ने भाग जाणार आहे. त्याच्यानंतर आठशे अठ्ठावीस, एकक स्थानी म्हणजे शेवटी कोणता अंक आहे, आठ आहे, म्हणजे आठ आठशे अठ्ठावीस ला दोन न भाग जाणार आहे. म्हणजे दोनची जी कसोटी आहे ती काय कसोटी आहे की कुठल्याही संख्येच्या एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा, आठ असे जेव्हा अंक असतील तेव्हा त्या पूर्ण संख्येला दोन न भाग जाणार आहे. कारण आता आपण एवढा मोठा तर पाढा म्हणू शकत नाही, दोनचा एवढा पाढा आपण मोठा म्हणू शकत नाही. मग त्यासाठी आपल्याला थोडक्यात आयडिया काय माहित पाहिजे किंवा त्याची कसोटी काय माहित पाहिजे की त्याच्या एकक स्थानावर शून्य, दोन, चार, सहा, आठ हे अंक असले की समजायचं की या संख्येला पूर्ण संख्येला दोन ने भाग जाणार आहे.
चला आता आपण बघूया पाच ने विभाज्य असणाऱ्या तीन अंकी पाच संख्या लिहा. म्हणजे पाच न भाग जाणाऱ्या आपल्याला पाच संख्या लिहायला सांगितलेल्या आहेत, त्या पण किती तीन अंकी संख्या लिहायला सांगितली. आता पाचची कसोटी काय आहे की पाचची कसोटी अशी आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानावर म्हणजे शेवटी शून्य असेल आणि पाच असेल त्या संख्येला पाच न पूर्ण भाग जातो. म्हणजे काय, उदाहरणार्थ बघूया आता समजा आपण एक दोन एकशे पंचवीस घेतला, आपण किती घेतलं एकशे पंचवीस. आता या संख्येच्या शेवटी म्हणजे एकक स्थानावर काय आहे, पाच आहे, म्हणजे या पूर्ण संख्येला पाच न भाग जाणार आहे. दुसरी संख्या घेऊया आपण चारशे पन्नास समजा आपण घेतली तर काय चारशे पन्नास या संख्येला पाच न भाग जाईल का, ते कसं ओळखायचं, तर याच्या शेवटी एकक स्थानी काय आहे बघायचं, शून्य आहे का, आहे, म्हणजे शून्य जर असेल तर त्या संख्येला पाच न भाग जाणार आहे. म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी शून्य असेल आणि पाच असेल त्या संख्येला पाच न पूर्ण भाग जाणार आहे, बाकी काही उरणार नाही, म्हणजे बाकी शून्य उरणार आहे. तर अशा आपल्याला अजून किती संख्या लिहायच्या आहेत, अजून तीन संख्या लिहायच्या आहेत. आपल्याला एकूण किती सांगितले लिहायला, तीन अंकी पाच संख्या लिहायला सांगितलेल्या आहेत. आपण दोन लिहिले आहेत, अजून तीन लिहूया. तर बघा तीनशे पंचेचाळीस, शेवटी काय यायला पाहिजे, पाच यायला पाहिजे किंवा शून्य यायला पाहिजे. आठशे, दोन शून्य आली तरी चालणार आहे. त्याच्यानंतर सातशे पासष्ट. तर आपण पाच संख्या लिहिलेल्या आहेत. बघा प्रत्येक संख्येच्या शेवटी काय आहे, पाच आहे किंवा शून्य आहे, पाच आहे किंवा शून्य आहे किंवा पाच आहे. तर अशा या संख्या आपण लिहिलेल्या आहेत. आता आपण इथं पाच संख्या लिहिलेल्या आहेत, तुम्ही अजून पाच लिहू शकता. ठीक आहे. तर या प्रकारे आपण काय केलं, पाच न भाग जाणाऱ्या अशा ह्या पाच संख्या लिहिलेल्या आहेत. चला आता आपण बघूया दहाने विभाज्य असणाऱ्या संख्या, म्हणजे दहा न भाग जाणाऱ्या संख्या. म्हणजे आता ज्या संख्येला दहा न भाग जातो अशा कोणकोणत्या संख्या आहेत ते कसं ओळखायचं. जसं आपण दोनचं आणि पाचचं बघितलं तर दहा न भाग जाणाऱ्या कोणत्या संख्या असतील, तर ज्या संख्येच्या शेवटी शून्य असेल, हे सोपं आहे, दहाचं सोपं आहे, ज्या संख्येच्या शेवटी शून्य असेल त्या संख्येला दहा न पूर्ण म्हणजे निःशेष भाग जाणार. मग तुम्ही कुठली संख्या घेऊ शकता, समजा तुम्ही घेतली पाचशे घेऊ शकता तुम्ही, कारण काय शेवटी काय आहे, शून्य आहे. त्यानंतर तुम्ही तीन, आठ शून्य तीनशे ऐंशी या संख्येला सुद्धा दहा न भाग जाणार आहे. त्याच्यानंतर सात दोन शून्य, त्याच्यानंतर सहा नऊ शून्य म्हणजे सहाशे नव्वद, हे आहे सातशे वीस, हे आहे तीनशे ऐंशी, सातशे चाळीस. शेवटी काय पाहिजे आपल्याला? शून्य पाहिजे आपल्याला. संख्येच्या शेवटी काय पाहिजे आपल्याला? शून्य पाहिजे. तर अशा प्रकारे या झाल्या दहा न भाग जाणाऱ्या पाच संख्या. दहा न भाग जाणाऱ्या पाच पाच संख्या कशा ओळखायच्या? तर शेवटी एकक स्थानावर काय पाहिजे? शून्य पाहिजे. तर अशा प्रकारे आपण हा उदाहरणसंग्रह तेहतीस मधला पहिला प्रश्न आपण सोडवलेला आहे. आता आपण दुसरा प्रश्न नंतर सोडवूया. तोपर्यंत नमस्ते. चला आता आपण उदाहरणसंग्रह तेहतीस मधला प्रश्न क्रमांक दोन सोडवूया. पहिल्यांदा आपण काय करूया, प्रश्न वाचूया. दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. काय सांगितले आपल्याला? दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी विभाज्य असणाऱ्या पाच संख्या लिहा. म्हणजे दोन आणि तीन या दोन्ही संख्यांनी त्या संख्येला भाग गेला पाहिजे, म्हणजे पूर्ण भाग गेला पाहिजे, बाकी शून्य राहिली पाहिजे, बाकी काही नकोय आपल्याला. तर आता आपण बघूया दोन आणि तीन न भाग जाणाऱ्या संख्या कशा काढायच्या. तर काय करायचं पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याला काय सांगितलेलं आहे की त्या संख्येला दोन न पण भाग गेला पाहिजे आणि तीन न पण भाग गेला पाहिजे. काही संख्यांना दोन न भाग जाईल परंतु तीन न जाणार नाही, काही संख्यांना तीन न भाग जाईल पण दोन न जाणार नाही. मग अशा वेळेस काय करायचं आपल्याला, तर या दोनचा आणि तीनचा गुणाकार करायचा आहे. काय करूया आपण, दोन गुणिले तीन, दोन गुणिले तीन किती झाले? सहा झाले. दोन गुणिले तीन किती झाले? सहा. मग आता आपल्याला अशा संख्या शोधायच्या आहेत की ज्या संख्यांना सहाने पूर्ण भाग जाईल. कितीने पूर्ण भाग जाईल? सहाने. म्हणजे ज्या संख्यांना सहाने पूर्ण भाग जाईल त्या सर्व संख्यांना दोन पण भाग जाईल आणि तीन पण भाग जाईल. मग आता सहाने भाग जाणाऱ्या कोणकोणत्या संख्या आहेत, तर आपण सहाचा पाढा म्हणूया. सहा एके सहा, साई दुने बारा, साई त्रिक अठरा, साई चोक चोवीस, साई पंचे तीस, साई साई छत्तीस. तर या सर्व संख्यांना दोन न आणि तीन न सुद्धा भाग जाणार. बघा आता पहिली संख्या काय आहे? सहा. सहाला दोन न भाग जातो का नाही? बे त्रिक सहा, दोन न भाग जातो. आणि सहाला तीन न पण भाग जातो का नाही? तीन दोने सहा, म्हणजे सहाला दोन न आणि तीन न दोघांनीही भाग जातो. त्याचप्रमाणे बारा, बेसक बारा आणि तीन चोक बारा. त्याचप्रमाणे अठराच बघूया, बे नव्वे अठरा, दोन न भाग गेला आणि तीन सक अठरा, म्हणजे तीन न पण भाग गेला. म्हणजे याप्रमाणे ज्या संख्येला सहा न भाग जाईल त्या सर्व संख्यांना दोन न आणि तीन न भाग जाणारच आहे. तर आपण किती संख्या लिहिली बघा, सहा, बारा, अठरा, चोवीस, तीस, छत्तीस. अशा प्रकारे तुम्ही अजून पाच, दहा अशा लिहू शकता. आता समजा आपला हा पाढा आपण पूर्ण केला तर कुठपर्यंत जाऊ आपण? साई साई छत्तीस पर्यंत गेलोय आपण. साई सत्ता बेचाळीस, साई आठ अठ्ठेचाळीस, साई नव्वे चोपन्न, साई दहा साठ. साठ सुद्धा काय आहे? दोन आणि तीन न भाग जाणारी संख्या आहे. त्याच्यानंतर अजून पुढे जाऊ शकतो आपण, सहासष्ट, बहात्तर. बघा आता बहात्तरला दोन न पण भाग जाईल, कारण दोनची कसोटी आपल्याला माहित आहे की इथं एकक स्थानी दोन आहे, म्हणल्यानंतर काय होणार? या बहात्तरला दोन न भाग जाणार आणि तीन न पण भाग जाणार, कारण का तीन दोने सहा, एक राहील आणि त्याच्यावर दोन घेतले, तीन चौक बारा. म्हणजे अशा प्रकारे बहात्तरला सुद्धा तीन न आणि दोन न या दोन्ही संख्यांनी भाग जाणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही अजून सुद्धा पाच संख्या आता तुमच्या मनाने तुम्ही लिहायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण उदाहरण संग्रह तेहतीस मधला दुसरा प्रश्न आपण आता सोडवलेला आहे. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.